करूया या अंतर्गत मी चिठ्ठी उघडण्यासाठी सादर आमंत्रित करते आरुष राठोड. चिठ्ठी निघाली आहे पायल नागनाथची. पायलला आपण कथा तयार करण्यासाठी विषय देऊया पोलीस, रेल्वे, विहीर.
एका गावामध्ये एक विहीर असते. त्या विहिरीवर शेतकरी पीक करायचा आणि त्याच गावात एक रेल्वे पण असायची. त्यामध्ये लोक यायचे जायचे आणि तिथे एक पोलीस होता. तो पण तिथंच असायचा आणि तिथं ट्रॅफिक जाम झाली की लोकांना साईट व्हा, साईट व्हा असं म्हणायचं. एके दिवशी एका विहिरीत एक गाय पडते आणि ती ओरडू लागते. त्याला कोणी त्याच्याजवळ येत नाही आणि एक शेतकरी पाहतो, तेव्हा तो शेतकरी त्याच्याकडे येतो आणि त्या विहिरीतून त्या गायला काढतो. धन्यवाद.